पवनचे पप्पा,
काय झालं अर्पिता?
शर्टात शर्ट नवीन शर्ट.
अय, एकच शर्ट असतो सारखा शर्टात शर्ट, तसलं काय बोलू नको माझ्यासमोर.
अहो शर्टात शर्ट एक नवीन शर्ट.
हा मग असं बोल की नवीन शर्ट.
मग एकच म्हणले की दोन कुठे म्हणले मी?
तू म्हणली शर्टात शर्ट, मग किती झालं? दोनच झालं की मग.
अहो शर्टात शर्ट म्हणजे तसला कोटचा नसतो का? किती शर्ट असते त्यात?
हो हो हो, बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे.
दोन असते तर पण त्याचं एकच करून घालते ती माणसं.
खरं खरं आहे अर्पिता तुझं.
हा म्हणून त्याला शर्टात शर्ट एक शर्ट.
हा.
तर शर्टात शर्ट एक शर्ट.
अगं पुढं बोल, बाजारला जायचंय पटकन.
पवनच्या पप्पाला नीट आला नाही शिवाला एक पार्ट.
एवढंच होतं का?
हा सगळा शर्ट पवनच्या पप्पाने सुंदर सुंदर शिवला, पण एक पार्ट तेवढा जमला नाही.
आणि लगा कसं.
तर ती पार्ट आता त्यांना सांगू आपण नीट शिवा म्हणून. शिवतेत पवनचे पप्पा, तसे लय हुशार आहेत. एकदा सांगितलं का नाही निम्मं काम करते, तर दुसऱ्यांदा सांगितलं का नाही पूर्ण काम करते. तर असं मिळून टोटल तीनदा सांगितल्यावर पूर्ण कंप्लीट काम करते तर पवनचे पप्पा.
आणि अर्पिताला एक भाजी करायला सांगितली का की दोन भाज्या करते बघा.
हा कारण आमच्या दोन भाज्या लागते ते म्हणून मी दोन करत असते. पण पवनच्या पप्पाच काम आहे एकदा सांगितलं एकदा काम करायचं. माझं काय बाहेर सांगितलं चुकलं तर नीट करते ते बाय. तसं गड्यांचं काम आहे का नाही?